निवडणूक निकालानंतर 15 सवाल ज्यांची महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक चर्चा आहे ते कोणते आहेत पाहूयात. फडणवीसांसाठी शिंदे मुख्यमंत्रीपद सोडणार का? एक मुख्यमंत्री तर पुन्हा दोन उपमुख्यमंत्री होणार का? अजित पवारांचं मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न कायमचं भंगलंय का? खरी शिवसेना आणि खऱ्या राष्ट्रवादीचा सोक्षमोक्ष कायमचा लागलाय का? महाविकास आघाडी आता फुटणार की एकत्र राहणार? महाराष्ट्राच्या इतिहासात सध्या सर्वात कमकुवत विरोधी पक्ष आहे का? बाळासाहेबांचा राजकीय वारसा उद्धव ठाकरेंनी गमावलाय का? काँग्रेसला अति आत्मविश्वास नडलेला आहे का? मुख्यमंत्री पदासाठी ठाकरेंचं नाव जाहीर न करणं महायुतीच्या पथ्यावर पडलंय का? संविधान बचाव आणि टार्गेट अदानी दोन्ही मुद्दे बुमरँग झालेत का? मुंबई पालिकेची निवडणूक जिंकण्याची ताकद ठाकरेंच्या शिवसेनेत सध्या आहे का? उद्धव ठाकरे स्वतःचे आमदार एकत्र ठेवण्यात यशस्वी होतील का? शरद पवारांचे आमदार अजित पवार गटात जाणार की काय अशी एक शक्यता आहे. भाजपला मिळालेल्या अभूतपूर्व यशामुळे शिंदे अजित पवार यांची बार्गेनिंग पॉवर आता संपलीय का?